नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. यू पी एस सीमधून विवेक कृष्णराव शिंदे व रोहण राजेंद्र पिंगळे यांची I P S अधिकारीपदी निवड झाल्याबद्दल सत्कार सोहळा संपन्न. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. यू पी एस सीमार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेतून विवेक कृष्णराव शिंदे यांनी ऑल इंडिया रँक त्र्याण्णव तर रोहन राजेंद्र पिंगळे यांनी रँक पाचशे एक्क्याऐंशी मिळवत यश संपादन केले असून या दोघांची I P S अधिकारीपदी निवड झाली आहे. तसेच एम पी एस सीमधून प्रज्वल महाजन यांची पाटबंधारे सिंचन विभागमध्ये निवड झाल्याबद्दल अखिल भारतीय कर्णबधीर संघटना, त्याचप्रमाणे भारत सरकार यांच्या वतीने उत्तर प्रदेशातील कानपूर येथे घेण्यात आलेल्या कुस्ती स्पर्धेत देशात प्रथम क्रमांक पटकावल्याबद्दल पृथ्वीराज सचिन सूर्यवंशी यांचा पांडुरंग मुळीक परिवार व मित्र परिवार यांच्यातर्फे यशवंत मंगल कार्यालय हुपरी येथे सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मान्यवरांचे स्वागत व प्रास्ताविक पांडुरंग मुळीक यांनी केले. सूत्रसंचालन अमोल घाट यांनी तर आभार अर्पित मुळीक मुळीक यांनी मानले. यावेळी आयकर उपायुक्त कोल्हापूर जगदीश जगताप, विशेष कार्यकारी अधिकारी विजयकुमार लोंढे, प्रादेशिक अधिकारी M I D C Kolhapur Umesh Deshmukh, मुख्याधिकारी अजय नरळे, पोलीस उपनिरीक्षक प्रसाद कोळपे, एम डी आयुर्वेदिक कोल्हापूर दिलखश तांबोळी, त्याचप्रमाणे मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.